American roads are good not because of America is rich, but America is rich because American roads are good. काल झालेल्या विधानसभा अधिवेशनामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्गासाठी जो विरोध होत आहे त्यावर उत्तर देताना अमेरिकन प्रेसिडेंटचे वरील वाक्य बोलले. शक्तिपीठ महामार्ग हा सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट असून समृद्धी महामार्गापेक्षा मोठा 6 पदरी द्रुतगती महामार्ग आहे. कसा आहे शक्तिपीठ महामार्ग? कोणाला होणार फायदा आणि कोणाला होणार तोटा? शेतकऱ्यांचा का होतोय विरोध? या सर्व बाबींचा आपण आढावा घेणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसल्यास नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी मेघा, तुम्ही पाहत आहात डिजिटल रणशिंग. शेतकऱ्यांना देशोधडीला लावणारा शक्तिपीठ महामार्ग कदापि होऊ देणार नाही असा इशारा देऊन बुधवारी 12 मार्च रोजी अधिवेशन काळात मुंबई विधानभवनावर 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीचे समन्वयक गिरीश फोंडे यांनी रविवारी दिली आणि काल आझाद मैदानावर शेतकऱ्यांचा मोर्चा धडकला. आझाद मैदानात सकाळी 9 वाजता या मोर्चाला सुरुवात झाली. राज्यभरातून या मोर्चाला हजारांहून अधिक शेतकरी आले होते. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा सहभाग मोठा होता. काँग्रेसचे विधान परिषदेतील गटनेते आमदार सतेज पाटील यांनी मोर्चाचं नेतृत्व केलं. 12 जिल्ह्यांतील शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्गाला एकही इंच जमीन देणार नसल्याचा निर्धार केला असून या महामार्गाला विरोध वाढताना दिसत आहे. कसा आहे शक्तिपीठ महामार्ग ते आपण पाहूयात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सप्टेंबर 2022 मध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाला शक्तिपीठ महामार्ग प्रकल्प योजना सादर केली होती आणि या द्रुतगती मार्गाला 75,000 कोटी रुपये इतका खर्च करून बांधण्यात येईल असे सांगितले होते. मार्च 2023 मध्ये या प्रकल्पाला महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली असून हा प्रकल्प 86,000 कोटी रुपये खर्च करून बांधला जाईल आणि 2028-29 पर्यंत वाहतुकीसाठी खुला केला जाईल अशी घोषणा केली आहे. हा द्रुतगती मार्ग वर्धा जिल्ह्यातील पवनार येथून सुरू होतो. 805 किलोमीटरचा महामार्ग महाराष्ट्रातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यांतून आणि 39 तालुक्यांमधून जाणार आहे. हा महामार्ग 6 पदरी असणार आहे. महामार्गावरील 26 ठिकाणी इंटरचेंज असणार आहे. यासह 48 मोठे पूल, 30 बोगदे, 8 रेल्वे क्रॉसिंग असतील. यामुळे राज्याची दळणवळण यंत्रणा पूर्वीपेक्षा मजबूत होईल. हा महामार्ग कोल्हापूरची करवीर निवासिनी महालक्ष्मी देवी, तुळजापूरची तुळजाभवानी आणि नांदेडमधील माहूरची रेणुका देवी अशा 3 शक्तिपीठे जोडणार आहे. हा मार्ग राज्यातील 2 ज्योतिर्लिंगे औंढा नागनाथ आणि परळी वैजनाथ या ठिकाणांना जोडेल. पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंद सिंग महाराजांचे गुरुद्वारा, सोलापूरचे सिद्धरामेश्वर मंदिर या महामार्गाला जोडण्यात येणार आहे.
shaktipeeth महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध का होत आहे? मागील 2 वर्षापासून महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांतून shaktipeeth महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होताना दिसत आहे. विशेषतः कोल्हापूर आणि सांगली या जिल्ह्यांमधून अधिक विरोध होताना दिसत आहे. कारण shaktipeeth महामार्गामध्ये राज्यातील 27,000 हेक्टर जमीन अधिग्रहित करण्याची योजना आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना भूमिहीन होण्याची शक्यता वाटत आहे. तसेच भूसंपादनामध्ये गेलेल्या जमिनीला योग्य मोबदला मिळत नसल्याचे शेतकरी तक्रार करत आहेत. यासोबतच पश्चिम महाराष्ट्रातील जमिनी नदीकाठच्या बागायती आणि सुपीक असून शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा प्रमुख स्रोत आहे. अशात या जमिनी हातातून जाण्याची शक्यता शेतकऱ्यांना वाटत आहे. तसेच पहिलाच नागपूर रत्नागिरी महामार्ग असताना आता या नवीन खर्च करून महामार्ग कशासाठी? ठेकेदार आणि प्रायव्हेट कंपनीच्या फायद्यासाठी खर्च केला जात आहे का, असे प्रश्न निर्माण झाले असल्यामुळे 12 जिल्ह्यातून या महामार्गाला विरोध होताना दिसत आहे. मुख्यमंत्री फडणवीस याचे उत्तर देताना म्हटले की सरकार shaktipeeth महामार्गासाठी प्रयत्नशील आहे. राज्याच्या परिवहन क्षेत्रात क्रांती ठरणारा shaktipeeth महामार्ग असून तो शेतकऱ्यांवर लादण्याचा सरकारचा कोणताही हेतू नाही. आमदार सतेज पाटील उर्फ बंटी पाटील यांच्या प्रश्नावर बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, या महामार्गामुळे मराठवाड्यातील 5 जिल्ह्याचे जीवनमान बदलून जाईल. तसेच विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाचा देखील विकास होईल. सोबतच समृद्धी महामार्ग, shaktipeeth महामार्ग आणि कोकणातील प्रस्तावित महामार्ग यामुळे पूर्ण महाराष्ट्र इंटिग्रेटेड होईल. शेतकऱ्यांच्या अडचणी चर्चांवर मध्यस्थी करून मार्ग काढला जाईल. तसेच जमिनीसाठी 4 ते 5 पट मोबदला दिला जात असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. सध्या आझाद मैदानावरील मोर्चा मागे घेतला असून बंटी पाटील यांनी प्रत्येक जिल्ह्यात जाऊन महामार्गामुळे बाधित शेतकऱ्यांसोबत चर्चा करून जिल्हाव्यापी आढावा बैठका घेणार असल्याचे सांगितले आणि 12 जिल्ह्यांमध्ये जिल्हाबंदीचा इशारा दिला आहे. त्यामुळे शेती वाचवा, देश वाचवा, shaktipeeth महामार्ग रद्द करा असा नारा शेतकऱ्यांनी दिला असून सरकार मात्र आपल्या निर्णयावर ठाम असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे भविष्यात या shaktipeeth महामार्गाचे काय होणार? आता सरकार या वादावर काय तोडगा काढेल? शेतकऱ्यांच्या मागण्या सरकार पूर्ण करेल की नाही हे येणाऱ्या काळात कळेलच. तुम्हाला काय वाटते या सर्व प्रकरणाबद्दल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा डिजिटल रणशिंग.